दिनांक 16 मार्च रोजी नाशिकच्या आडगाव परिसरामध्ये गोमांसची वाहतूक करणारा 10 चाकी ट्रक पोलीस तसेच आडगावमधील रहिवासी यांनी नाशिकच्या मेडिकल कॉलेज या ठिकाणी पकडला आहे. ट्रक क्रमांक RJ 11 GB 0012 असं असून या ट्रकमध्ये म्हैस व गाईच्या मांसाचे असलेले 100हून अधिक गोण्या आढळून आल्या. हा ट्रक मुंबईच्या दिशेने मालेगाव या ठिकाणी पुन्हा हा सर्व माल भरण्यासाठी जात असताना नाशिकच्या आडगाव गावातील ग्रामस्थांनी तो ट्रक पकडलाय. वाटरमधून दुर्गंधी सारखा वास आढळून आल्याने त्या ट्रक चालकाला यामध्ये काय याची विचारणा केली असता तेव्हा या ट्रकमध्ये गाईचे मांस तसेच म्हशीचे मांस असलेले 100हून अधिक गोण्या आढळून आल्याने एकच खळबळ माजली आहे. या ट्रकमधून दुर्गंधी असा वास सुटला असल्याने आडगावातील ग्रामस्थांनी हा ट्रक अडवलाय. घटनास्थळी आडगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच कर्मचारी व आडगाव गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानुसार एक 14 टायर ट्रक RJ 11 GB 0012 व गोबरयुक्त मांस घेऊन जात असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदरचा ट्रक या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्यातून अतिशय दुर्गंधयुक्त वास येत असून मानवी जीवितास धोकादायक असा त्यामध्ये मांस मिळून आलेला आहे. सदरचा ट्रक हा RJ 11 GB 0012 या नंबरचा असून त्याचा चालक आणि मालक कप्तानचंद रामकिशन सिंग हा सदर गाडीत आहे.
तसेच फॉरेन्सिक लॅबमधील अधिकारी सुद्धा या घटनास्थळी उपस्थित राहून या ट्रकमधील म्हशीच्या मांसाचे व गाईच्या मांसाचे तुकडे त्यांनी हस्तगत करून फॉरेन्सिक लॅब या ठिकाणी पाठवण्यात आलाय.
जी, आज नासिक आड़गांव नाके पे धुलिया मुंबई हाईवे पे एक ट्रक जो कुछ प्राणी का गौ या बोलो भैंस, इसका जो मांस कुल 150 बोरियों में भर के मालेगांव जा रहा था. आड़गांव के गांवकरी और आड़गांव का पुलिस प्रशासन, इन्होंने दुर्गंधी आती है ऐसा कंप्लेंट जब इनको प्राप्त हुई तो इन्होंने इस ट्रक को रोका गया. यहाँ पर अभी एक फॉरेंसिक टीम आई है, वो अभी इसकी जांच करेगी. और ये जो दुर्गंधी भरा हुआ माल आप देख सकते हैं, ये शहरों से अगर ऐसा गुजरेगा तो लोगों के स्वास्थ्य के प्रति किसी का ख्याल नहीं ये दिख रहा है. तो इसमें प्रशासन ने अपनी जवाबदारी ठीक से निभानी चाहिए. कोविड आके गया है, सबको पता है बीमारी क्या होती है, लोग स्वास्थ्य के संघर्ष में है, तो ऐसी गाड़ियाँ रास्ते पे कैसे चल रही है, ये बड़ा सवाल पैदा होता है.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, नाशिक.